नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत, उन्हाळा सुरू झाला की अंगाची लाहीलाही होते, थकवा येतो, तहान लागते आणि शरीर उष्णतेने भरून जाते. अशा वेळी एक नैसर्गिक थंडावा देणारा पोषक आणि अगदी सहज उपलब्ध होणारा पदार्थ म्हणजे ताडगोळा. होय, ताडगोळा म्हणजे उष्णतेच्या त्रासावर रामबाण उपाय. पण हे फक्त फळ थंडाव्यासाठीच नाही, तर आरोग्य, त्वचा, पचन, वजन नियंत्रण आणि ऊर्जा देण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ताडगोळ्याचे खास उपयोग. तर चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली आहे, ताडगोळा हे उन्हाळ्यात मिळणारं नैसर्गिक फळ आहे, जे शरीराला थंडावा देण्यासाठी प्रसिद्ध आहे. भारतात मार्च ते जून दरम्यान तापमान खूप वाढतं आणि त्यामुळे शरीराचे अंतर्गत तापमानही वाढतं. अशा वेळी ताडगोळा खाल्ल्यास उष्णता, ज्वर, डोकेदुखी, घामाच्या तक्रारी आणि चक्कर येण्याचे प्रमाण कमी होते. ताडगोळा पाण्यासकट खाल्ल्यास शरीरामध्ये इलेक्ट्रोलाइटची पातळी संतुलित राहते, त्यामुळे डिहायड्रेशन टाळता येतं. तुम्ही तो सकाळी उपाशीपोटी किंवा दुपारी जेवल्यानंतर खाल्ल्यास जास्त फायदा होईल. दुसरी टीप आहे, ताडगोळ्यात नैसर्गिक फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. हे दोन्ही घटक पचनसंस्थेला सुधारण्यास मदत करतात. जेवणानंतर पोट फुगणे, गॅस होणे, जडपणा जाणवणे किंवा आम्लपित्त अशा समस्या होत असतील तर एक ताडगोळा खाल्ल्यास सहज आराम मिळतो. शिवाय तो फार हलका आणि सहज पचणारा असतो, त्यामुळे पचनक्रिया अधिक सुरळीत होते. विशेषतः उन्हाळ्यात मसालेदार किंवा तळलेले पदार्थ खाल्ल्यानंतर ताडगोळा खाल्ल्यास शरीरात उष्णतेचा परिणाम होत नाही. तिसरी टीप आहे, ताडगोळा शरीराला आतून हायड्रेट करतो, ज्याचा परिणाम त्वचेवर दिसतो. उन्हाळ्यात त्वचा कोरडी, रापलेली किंवा दमलेली वाटते. ताडगोळा खाल्ल्यास त्वचेला नैसर्गिक ओलावा मिळतो, ताजेपणा जाणवतो. तुम्ही ताडगोळ्याचा गर थोड्या गुलाबजल किंवा थंड दुधामध्ये मिसळून फेस पॅक म्हणूनही वापरू शकता. यामुळे तुमची टॅनिंग कमी होते, त्वचेला थंडावा मिळतो आणि चेहरा उजळतो. यामुळे तो केवळ खाण्यापुरताच मर्यादित नसून स्किन केअरमध्येही उपयुक्त आहे. चौथी टीप आहे, ताडगोळ्यामध्ये नैसर्गिक ग्लुकोज, खनिजे आणि पाण्याचं प्रमाण जास्त असतं. यामुळे हा एक परिपूर्ण नैसर्गिक एनर्जी ड्रिंकसारखा वापरता येतो. गर घेतल्यानंतर त्यात थोडं थंड दूध, गूळ, थोडा गुलकंद किंवा केवळ लिंबाचा रस व मीठ टाकून हे मिश्रण पिल्यास शरीराला ताजेपणा आणि ऊर्जा मिळते. खेळणाऱ्या मुलांपासून ते दिवसभर उन्हात काम करणाऱ्या व्यक्तींना ताडगोळ्याचं हे एनर्जी ड्रिंक फार उपयोगी ठरतं. मार्केटमधल्या साखरेने भरलेल्या शीतपेयापेक्षा हा खूपच आरोग्यदायी पर्याय आहे. पाचवी टिप आहे, गर्भधारण दरम्यान शरीरात उष्णता वाढलेली असते, पचन मंदावते. अनेक महिलांना सूज, अपचन व उकडवा जाणवतो. अशा वेळी ताडगोळा खाल्ल्यास शरीर थंड राहते, अपचन कमी होते आणि नैसर्गिक ऊर्जा मिळते. यामध्ये साखर कमी आणि पाणी जास्त असल्यामुळे साखरेचा त्रास न होता ऊर्जा मिळते. मात्र गरोदर स्त्रियांनी काहीही खाण्याआधी डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. योग्य प्रमाणात ताडगोळा घेतल्यास तो एक उत्तम नैसर्गिक सुपरफूड ठरू शकतो. सहावी टीप आहे, उन्हाळ्यात खेळणाऱ्या मुलांना पटकन थकवा येतो आणि त्यांना जास्त तहान लागते. अशा वेळी साखरयुक्त ड्रिंक किंवा आईस्क्रीम देण्याऐवजी ताडगोळा हा एक नैसर्गिक पर्याय ठरतो. त्यांचा थोडा गर काढून थंड दुधात किंवा पाण्यात गूळ, गुलकंद घालून मुलांना दिल्यास त्यांना हायड्रेशन, एनर्जी आणि गोड चव एकत्र मिळते. हे आरोग्यदायी देखील असते आणि पोटासाठी हलके आहेत. सातवी टीप आहे, ताडगोळा हा शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकण्यास मदत करतो. यामध्ये डायरिया, फायबर्स व नैसर्गिक इलेक्ट्रॉनिक्स असतात, जे मूत्रपिंडाच्या कार्यक्षमतेस मदत करतात. मूतखड्याचा त्रास असणाऱ्या किंवा वारंवार युरिन इन्फेक्शन होणाऱ्यांनी दररोज 1 ते 2 ताडगोळे खाल्ल्यास मूत्रविकार नियंत्रित ठेवण्यास मदत होते. त्यात द्रवपदार्थ भरपूर असल्याने मूत्रपिंडावरचा तणाव कमी होतो. आठवी टीप आहे, उन्हाळ्यात त्वचेला उष्णतेच्या खाज, लालसरपणा इत्यादी त्रास होतात. ताडगोळ्याचा गर थेट त्वचेवर लावल्यास थंडावा मिळतो आणि त्वचेला शांतता मिळते. त्वचेवर येणाऱ्या उष्णतेच्या फोडावर हे एक नैसर्गिक उपाय आहे. यामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असल्यामुळे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत कोणत्याही त्वचेवर याचा वापर करू शकता. नववी टीप आहे, ताडगोळा शरीराला थंडावतो तसाच डोक्यालाही थंडावा देतो. यामुळे डोक्याचे उष्णतेमुळे होणारे डॅन्ड्रफ, कोरडे कोरडे केस, खाज कमी होते. ताडगोळ्याचा गर थोड्या गुलाबजलात मिसळून केसाच्या मुळाशी लावल्यास आराम मिळतो. उन्हाळ्यात केस गळणे, अशा समस्या दूर करण्यासाठी हा एक घरगुती उपाय आहे. 10वी टीप आहे, ताडगोळा शरीरातील उष्णता कमी करतो. त्यामुळे उन्हाळ्यात पाठीवर, गळ्यावर किंवा चेहऱ्यावरती होणाऱ्या उष्णतेच्या फोड्यापासून सहज आराम मिळतो. यामध्ये नैसर्गिक थंड गुणधर्म असल्यामुळे तो थेट खाल्ला तरी उपयोगी आणि गार लागतो. खास करून उन्हाळ्यात काम करण्यासाठी ताडगोळा रोजच्या आहारात असणे अत्यंत फायदेशीर ठरतं. 11वी टीप आहे, ताडगोळा हे कमी कॅलरी आणि भरपूर पाण्याचं फळ आहे. तो पचायला हलका असून लवकर पोट भरल्यासारखं वाटतं. यामध्ये फायबर्समुळे भूक कमी लागते आणि स्नॅक्स म्हणून घेतल्यास जास्त खाणं टाळता येतं. डाएट करत असाल तर सकाळच्या न्याहारीत किंवा दुपारी हलक्या भूक लागल्यावर ताडगोळा हा परिपूर्ण हेल्दी पर्याय आहे. तो वजन कमी करताना शरीराला ऊर्जा देखील देतो आणि थकवा येऊ देत नाही. 12वी टीप आहे, ताडगोळ्यामध्ये नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स, खनिजे आणि जीवनसत्वे असतात जे शरीराची प्रतिकारशक्ती सुधारतात. उन्हाळ्यात शरीर जास्त थकलेलं, घामाट आणि कमकुवत होतं. अशा वेळी ताडगोळा शरीराला नैसर्गिक पोषण देतो. लहान मोठ्यांना सर्दी, घशात खसखस, उष्णतेचा ताप यासारखे त्रास होत असतील तर ताडगोळा हा नैसर्गिक टॉनिक म्हणून काम करतो. 13वी टीप आहे, उन्हाळ्यात उकडा आणि शरीरातील उष्णतेमुळे झोप व्यवस्थित लागत नाही. अशा वेळी ताडगोळा खाल्ल्यास शरीर शांत होतं, थंडावा मिळतो आणि त्यामुळे झोपही चांगली लागते. झोपण्यापूर्वी किंवा संध्याकाळच्या जेवल्यानंतर एक ताडगोळा खाल्ल्यास मन शांत होतं आणि डोक्यावरची गरमी कमी होते. नैसर्गिक झोपेसाठी हा एक सोपा आणि आरोग्यदायी उपाय आहे. 14वी टीप, ज्या भागामध्ये उन्हाळ्यात पाणी टंचाई असते तेथे शरीरात पाण्याची कमतरता होणे ही एक सामान्य समस्या आहे. ताडगोळा असा एक फळ आहे ज्यामध्ये सुमारे 80%पेक्षा अधिक भाग पाण्याचा असतो. अशा वेळी तो खाल्ल्यास शरीरातील द्रव पातळी संतुलित राहते, तहान कमी होते आणि डिहायड्रेशन टाळता येतं. साधे पाणी न मिळाल्यास ताडगोळा नैसर्गिक द्रव्य देणारा पर्याय आहे. 15वी टीप आहे, ताडगोळा केवळ ताजा खाण्यासाठीच नव्हे तर वेगवेगळ्या पद्धतीने वापरता येतो. उदाहरणार्थ ताडगोळ्याचा हलवा, कुल्फी, फ्रूट सॅलडमध्ये मिसळलेला गर ताडगोळ्याचा सरबत किंवा गर आणि मिल्कशेक. तुम्ही साखर न घालता गोड फळाबरोबर मिसळून हेल्दी डेझर्ट तयार करू शकता. अशा प्रकारे तो नैसर्गिक आणि चविष्ट आणि पौष्टिक घटक ठरतो. 16वी टीप आहे, ताडगोळ्यामध्ये नैसर्गिक फायबर्स भरपूर असतात. हे फायबर्स पचनक्रिया सुधारण्यास मदत करतात आणि पोट साफ राहण्यास उपयोगी होतात. उन्हाळ्यात पचन बिघडणे, पोट फुगणे किंवा आणखी बद्धकोष्ठतेचा त्रास वाढतो. अशा वेळी रोज 1-2 ताडगोळे खाल्ल्यास पचनसंस्थेला आराम मिळतो. हा अत्यंत सौम्य आणि नैसर्गिक उपाय आहे. 17वी टीप आहे, डिलिव्हरीनंतर स्त्रियांच्या शरीराला थकवा, उष्णता आणि अशक्तपणा जाणवतो. त्यावेळी ताडगोळा थंडावा देतो आणि शरीरातील ओलसरता टिकवून ठेवतो. यामध्ये असलेले पोटॅशियम, मॅग्नेशियमसारखे घटक नवजात मातेसाठी खूप उपयुक्त ठरतात. मात्र यापूर्वी वापरण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. 18वी टीप आहे, ताडगोळ्याचा गर थोड्या बेसन, मध किंवा गुलाब पाण्यात मिसळून चेहऱ्यावरती लावल्यास उन्हाळ्यातील टॅनिंग आणि त्वचेची रुखरुखपणा कमी होतो. त्वचेला थंडावा मिळतो आणि नैसर्गिक चमक येते. हे फेस पॅक संवेदनशील त्वचेसाठीही उपयोगी ठरतं. खास करून उन्हाळ्यात बाहेर फिरणाऱ्यांनी हप्त्यातून 2 वेळा वापरावे. 19वी टीप आहे, ताडगोळ्यामध्ये नैसर्गिक साखर आणि इलेक्ट्रॉनिक्स असतात, जे शरीराला लगेचच ऊर्जा देतात. दिवसभर उन्हात राहिल्यावरती किंवा जास्त कामामुळे थकल्यावर ताडगोळा खाल्ल्यास शरीराला तरतरी येते. शरीरातील उष्णता आणि थकवा कमी करणारे हे एक नैसर्गिक एनर्जी फूड आहे. तसेच 20वी टीप आहे, ताडगोळा खूप थंड असतो, त्यामुळे काही लोकांना त्याचा परिणाम सर्दी, गळा बसणे किंवा पचन बिघडणे या प्रकारे होतो. अशा लोकांनी तो खूप थंड पाण्याबरोबर घेऊ नये आणि गरम शरीरावर थेट खाल्ला जावा. लहान बाळांना तो देताना गिळण्यास सोपा असेल याची खात्री करून द्यावा आणि नेहमीच ताजा ताडगोळा वापरावा, कारण जुना ताडगोळा पचनास त्रास देऊ शकतो. तर कसं वाटलं मंडळी? ताडगोळा म्हणजे फक्त उन्हाळ्यात खाण्याचा एक थंड फळ नाही, तर तो आहे आरोग्याचा खजिना.
तुम्हाला त्यांचे उपयोग जे आहेत इतके सारे हे पाहून नक्कीच आश्चर्य वाटलं असेल, पण ताडगोळा हे आरोग्यासाठी, पचनासाठी, तसेच रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी, शरीरातील थकवा दूर करण्यासाठी ह्याचा अत्यंत उपयोग होतो. तर तुम्ही योग्य पद्धतीने जर खाल्लात तर त्याचा नक्कीच फायदा होईल. जर तुम्हाला हे टिप्स आवडले असतील तर तुमच्या फ्रेंड्समध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल.
आणि असेच नवीन नवीन नैसर्गिक उपाय, किचन टिप, स्मार्ट हॅक्ससाठी श्रद्धाज वर्ल्डला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.